उद्या दिनांक 30 सप्टेंबर 2024ला आमदार नितेश राणे यांचा अचलपूर येथे आक्रोश मोर्चा व धर्मसभा आयोजित केलेली आहे. या आक्रोश मोर्चामध्ये अचलपूर परतवाडा शहर मध्य बाईक रॅलीचे आयोजन केलेले आहे. या बाईक रॅलीसाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे.
शक्ती फाउंडेशन यांच्यातर्फे उद्याच्या दिवशी अचलपूर शहरामध्ये आणि परतवाडा शहरामध्ये माननीय आमदार श्री नितेश राणे यांची बाईक रॅली आणि सभा यांचं आयोजन होणार आहे. याच्यामध्ये आयोजकांनी जे ओरिजिनल रूट दिला होता ते अत्यंत संवेदनशील होता, त्याच्यामुळे पोलिसांनी याचा परमिशन नकार दिली होती. याच्यानंतर आयोजकांना रूट बदलण्याची भूमिका दर्शवली होती. त्याच्यामध्ये आम्ही अचलपूर शहरातील, परतवाडा शहरातील विविध गटातील जे सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधला आणि त्याच्याशी संवाद साधून पोलिसांना एक रूट डिसाईड केलेला आहे. तो रूटमध्ये आम्ही बाईकची परमिशन दिलेली आहे. ते रूट आहे चांदूर बाजार नाका, अचलपूर नाका, माळवेश्वरपुरा गेट, बियाबानी, पोस्टे अचलपूर, झेंडा चौक, तहसील कार्यालय, जयस्तंभ चौक, सदर बाजार, TV tower चौक, नरसिंह मंदिर ते कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर. उद्याच्या बंदोबस्तासाठी पोलीस अत्यंत तयार आहे. याच्यामध्ये पोलिसांनी जवळजवळ 150 पोलीस ऑफिसर्स यांना तैनात केलेले आहे. या बंदोबस्तामध्ये जवळजवळ 1200 पोलीस अंमलदार, ज्यामध्ये QRT, RCP, SRPF असे विविध घटकातील समावेश आहे. तरी या माध्यमातून माझी सर्व जे अचलपूरवासी आहे किंवा परतवाडावासी आहे सर्वांशी निवेदन आहे आणि सर्वांना आव्हान आहे की याच्यामध्ये आपण कोणताही अफवा किंवा र्युमर आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडिया याच्यावर जे आहे कोणताही आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा क्लिप जे आहे ते व्हायरल करू नये. जरी आपला निर्देशनात असा कोणताही व्हिडिओ किंवा क्लिप आली असेल तर याच्याशी आपण नजदीकचा जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यामध्ये आपण सूचित करावा आणि उद्याच्या बंदोबस्तासाठी शहरामध्ये, अचलपूर शहरामध्ये, परतवाडा शहरामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये शांतता सुव्यवस्था ठेवण्यासाठी पोलिसांना सहयोग करा. धन्यवाद.
maharashtra TV 24 करिता सचिन करडे, AMRAVATI.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.